नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवकाली त्रेपन्न क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती लातूर आवकाली सातशे सतरा क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहा हजार पाचशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली दोन हजार तीनशे चाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार चारशे चौवेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे सत्त्याण्णव रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ आवकाली एकशे चोवीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तेचाळीस रुपये.